साम्राज्य माझ्यावर केलेल्या आरोप सिद्ध करावे मी समाजकारण सोडतो सिद्ध नाही केले तर अमोल शिंदे यांनी राजकारण सोडावे माऊली पवार यांची अमोल शिंदे यांनी केलेल्या आरोपावर प्रतिक्रिया मराठा समाजाचा सोलापुरातील नेता मॅनेज होत नाही म्हटल्यावर त्यांना बदनाम करण्याचे षडयंत्र हे अमोल शिंदे यांच्याकडून रचले जात आहे वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत मला वीस लाख रुपये दिल्याचा खोटा आणि माझी प्रतिमा मलिन करण्याचा दावा शिंदे यांनी केला आहे यास प्रत्युत्तर म्हणून मी मावली पवार या वक्तव्याचा निषेध करत तात्काळ समाजाची माफी मागा अन्यथा माझी आणि पर्यायाने समाजाची दिशाभूल करण्याचे वक्तव्य करून चळवळीला बदनाम करण्याचे षडयंत्र असल्यामुळे मानहानीचा दावा दाखल करणार आहे अशी माहिती दिली दरम्यान यावर अमोल शिंदे यांनी पत्रकार परिषद घेऊन माऊली पवार यांनी आपल्यावर दावा ठोकावा असे उलट सांगताना मराठा समाज समन्वयक माऊली पवार यांनी काँग्रेसकडून वीस लाख रुपये घेतल्याचे माझ्याकडे जे पुरावे आहेत हे सर्व पुरावे मी न्यायालयात आत अथवा समाजासमोर सादर करेल अशी माहिती दिली आहे माझ्यावर जे बेछूट तथ्यहीन आरोप करण्यात आलेले आहेत एकनाथ शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख बापू शिंदे यांच्याकडून एकतर त्यांनी पुरावे निश्चित सिद्ध करून दाखवावे मी समाजकारण बंद करतो नसेल तर सिद्ध करून दाखवलं तर दे त्यांनी राजकारण बंद करावं असं माझं जाहीर आव्हान आहे

ही चळवळ सोडून तुम्हाला एक सर्वसामान्य नागरिक म्हणून तुम्हाला प्रश्न विचारतो म्हणून त्या संपादकाने मला प्रश्न विचारला की पक्षाची जी ही फोडाफोडी झालेली आहे ही तुम्हाला पटते का त्याच्यावर मी उत्तर दिलं लोकांना इतके दिवस पाकिटमार मार पाकिट चोर माहिती होता पक्ष पण चोर आहे हे नवीन शब्द लोकांना ऐकायला मिळतंय आणि हे महाराष्ट्रातल्या जनतेला पसंत नाही पडलेलं हे मी बोललेलं आहे त्यात मी कुठल्या पक्षाची पिक्षेचा विषय नाही काही एक पक्ष फुटलेला नाही तिन्ही पक्ष फुटलेत काँग्रेस फुटला नाही राष्ट्रवादी फुटला नाही उसा ना, ना ना। का शिवसेना फुटलं नाही त्यामुळे कुणा नाही आम्ही सर्वसामान्य नागरिक म्हणून आमचा अधिकार मांडू शकतो ना मग एवढा काय विषय रागायचा आम्हाला अधिकार नाही का बोलायचा नाही कुठल्या कुणाचं नावच घेतलंय मी जे फुटलेत पक्ष तिन्ही पक्ष फुटलेत ते समाजापर्यंत प्रॉपर मेसेज गेले कोण समाजाला डॅमेज करायचा प्रयत्न करलाय समाजाला माहिती आहे आणि त्याचं योग्य प्रत्युत्तर उद्याच्या मैदानातून मिळेल सांगितलं की सिद्ध करून दाखवलं तर मी समाजकारण सोडतो सिद्ध नाही झाल्यावर त्यांनी राजकारण भूमिका आहे तुम्ही मराठा समन्वयकांनी गंभीर आरोप केलेला आहे काय नक्की आपला आरोप आहे काय सांगाल त्या संदर्भात सोलापूर शहरातील एक स्वघोषित मराठा समाजाचे समन्वयक म्हणून समाजात फिरणारे माऊली पवार यांनी सोलापूर लोकसभेमध्ये काँग्रेसचे उमेदवार रणिती शिंदे यांचं काम करण्याकरता काँग्रेसच्या नगरसेवकाच्या घरामध्ये बैठक करून मंगळवेढा रोडवर इनोवा क्रिस्टा गाडीमध्ये वीस लाख रुपये स्वीकारले आणि ते समाजाचं काम करतो असा त्यांना शब्द दिला त्याप्रमाणे परवा जरंगे पाटील साहेब सोलापुरात आले होते त्या दिवशी धरंगे पाटलांना बुके देतो आणि त्या दिवशी बुके देऊ शकले नाहीत करंजी पाटलांनी त्यांना गाडीत न उतरवलं आणि सांगितलं की मी कुठल्याही राजकीय पक्षाचा पदाधिकाऱ्याचं बुके घेणार नाही आणि उमेदवाराचं बुके घेणार नाही त्या दिवशी माउली पवारांची कशा पद्धतीची तीळपड झाली राम जाधवांना बघून घेतो कशा पद्धतीनं बोलले हे संबंध सोलापूरकरांनी बघितले हे स्वघोषित मराठा समाजाचे जे समन्वयक आहेत हे हो सुद्धा अशा गोष्टी टेंडर घेणं आणि समाजाला विकणं अशा बऱ्याचशा गोष्टी यांनी केलेल्या आहेत पण समाज गल्लीपासून दिल्लीपर्यंतचं राजकारण करत असताना प्रचंड हुशार आहे अशा स्वलाभासाठी सो घेतलेल्या निर्णयाला आणि स्वतःच्या फायद्यासाठी घेतलेल्या निर्णयामुळं समाज यांच्या जाणार नाही उलट समाजामध्ये कधी यांना ह्याच्या स्थान मिळणार नाही अशी मला हे आपण जे आरोप करतो त्याचे काही पुरावे आपल्याकडे आहेत का आणि जर आपल्या कोर्टात देखील आपल्या विरोधात जाऊ शकतात मला आत्ताच कळालं की माऊली पवार माझ्या विरोधात कोर्टामध्ये जाणार आहेत मला खुशाल त्यांनी कोर्टात जावं अजून कुठं दात मागायचे मी तर म्हणतो समाजा पुढं आपण दोघंही जाऊ माझ्याकडे असले पुरावे तुम्ही त्या दिवशी ज्या अपार्टमेंटमध्ये भेटलात त्याचे सी सी टी व्ही फुटेज माझ्याकडे आहेत तुम्ही उमेदवाराला भेटलात त्यानंतर मिटिंग झाली तुमच्यासोबत कोण होतं त्याचे पुरावे मंगळवेढा रोडला तुम्ही ज्या गाडीत बसून ज्याच्यासोबत होता कारण ही गोष्ट त्यांच्या गाडीतल्याच माणसाला पैसे न मिळाल्यामुळं ही आम्हाच्यापर्यंत पोहोचली आणि काय काय घडलं हे सगळं खरंच काम आमच्यासमोर आलं त्यामुळं माऊली पवारांनी हे पहिल्यांदा केलं नाही ह्याच्या आधीसुद्धा असं बरेचदा केलेलं आहे आणि समाजाच्या जीवावर स्वतःची घरं भरण्याचं काम याआधी केलं आहे आणि आतासुद्धा सुरू आहे मी जरंगी पाटलांचा प्रचंड आम्ही सगळेजण आदर करतो जरंगी पाटील साहेबांनी खुलेआम संपूर्ण महाराष्ट्राला एकदा नाही तर शंभर वेळा सांगितलेलं आहे की लोकसभेमध्ये कुठल्याही राजकीय पक्षाला आमचा पाठिंबा नाही असं असताना हे स्वघोषित काय म्हणते समन्वय माऊली पवार हे समाजाला विशिष्ट पक्षाला मतदान करा असं सांगत असतील तर हे समाजाची दिशा